Hello everyone, welcome back to my channel. तर आज सुट्टी आहे, सॅटरडे. आमचा आताच नाश्ता वगैरे झाला आहे, मस्त बसलो आहे आम्ही आवरून. आणि आज मी एक गोष्ट करणार आहे, जे की हा माझा गल्ला, म्हणजे आमच्या दोघांचा, जो आम्ही मागच्या एक दीड वर्षापासून साचवलेले पैसे त्याच्यात, ते आता मी फोडणार आहे.
आणि का बरं इनिशिएटिव्ह केलं तर तर एक चांगला हेल्थ केअर प्लॅन घ्यायचा होता आम्हाला दोघांना पण.
हां, येस. आणि म्हणजे कॅश तर आमच्याकडे नसते, पण जे आम्हाला कोणी देतं, पाहुणे, म्हणजे जसे की माझे मम्मी पप्पा देता मला, यांना कधी कधी, हां तेवढी त्याच्यात <laughs> असं करून करून.
देता म्हणजे आणि माझ्या पाकिटात जेवढी पण कॅश असतात त्याच्यामुळे मी कॅश काढणंच बंद केलं होतं मध्ये मध्ये, कारण थोडं इनडायरेक्ट लॉस माझा होता ना.
ठीक आहे, पण मग
एक साईडनं इनपुट नव्हते येत,
<laughs> पण मग असं करून करून मी साचवलं.
एक साईडनंच येत होते इनपुट, दोन्ही साईडने यायला पाहिजे होते.
ठीक आहे, तर सांगायचा अर्थ असा आहे की सगळे पैसे यांचे, फक्त ते साचवले मी आहे. कळलं ना तुम्हाला? <laughs> तर आता हे आम्ही फोडणार आहे.
तर काय वाटतं किती निघते
लई तर नाही निघणार बरं का, कारण आम्ही असं कंटिन्युअसली नाही टाकले. मी तर म्हणते सहा महिन्यातून एखादे दोन वेळेस टाकले असते ना त्याच्यात.
एका दोन वेळेस?
आणि ते पण मोस्टली दिवाळीच्या वेळेस, जेव्हा घरून येतो तेव्हा जास्त पैसे दिले जाते ना सगळ्यांनी, कपडे घ्यायला, हे घ्यायला, ते घ्यायला, तेव्हा तेच पैसे आम्ही खर्च न करता, कपडे न घेता याच्यात टाकलेले.
हम्म, चांगली गोष्ट.
हम्म. आणि
ते फक्त मी घेतलेले नाही म्हणून, नाही तुला दिले का तू लगेच खर्च करून टाकायचे, साडी घे, हे घे, आणि वरून आता हे पैसे कोणाचे आता?
मी पण नाही कधी साडी घेतली मी.
तर आता याच्यातून जेव्हा पैसे निघतील बाहेर तेव्हाच कळेल की आपली सेविंग किती.
हो
सेविंग तर आम्ही काय डिस्क्लोज नाही करणार किती आहे, पण एक रेंज सांगू शकतो की ह्याच्या दरम्यान आहे.
हां, याच्या दरम्यान मला ते वाटत जास्त निघतील म्हणून, कारण असे कमीच वेळेस टाकलेले आम्ही त्याच्यात खूप. पण आता म्हणजे भरले भरल्यासारखं तर वाटतंय गच्च गच्च आहे ना.
हम्म, ठीक आहे.
तर तुम्ही पण असं करू शकताय सेविंग, ज्याने की मग आपली कॅश खर्च नाही होत.
म्हणजे सेव्ह राहतात जे पैसे आपण.
हां, कारण जर वॉलेटमध्ये पैसे असले ना, माणूस कुठं न कुठं देऊनच टाकतो. म्हणून मग हे असं आता हा फोडल्यावर आहे ना, पण पुन्हा संध्याकाळी नवीन घेऊन येऊ भरायला.
हम्म, हम्म, ठीक आहे.
तर चला आता आम्ही हा फोडतो.
तुझ्या डोक्यात फोडू. हम्म,
नाही, हे काय खलबत्ता आणलाय त्यासाठी घ्या इथं.
हम्म. फोड. One two three start. ओ आला आला आला.
हां <laughs> जरा तुम्ही फोडा जरा.
पैसे पाहिजे तुम्हाला? ठीक आहे, याच्यावर अंदाज लावून घ्या तुम्ही किती असतील.
हां, म्हणजे भरलेलं तर आहे, पण माहीत नाही आता किती निघते. अजून पण दोन चार महिने चालून गेला असतं बरं का, पण म्हटलं ठीक आहे यार, तर प- पुन्हा नवीन सुरू करता येईल ना काहीतरी. खूप दिवस झाले आता याला, एक दीड वर्ष होऊन गेलं.
ठीक आहे.
गाइस, इतने सारे पैसे जमा किए, चिल्लर तर खूप थोडे असतील.
चिल्लर मी टाकलेली, मला माहिती लय असं.
एक्सपेक्टेशन थोडे जास्त होते, पण त्याच्यापेक्षा कमीच नाही.
मोये मोये.
<laughs> पण ठीक आहे, ॲटलिस्ट एवढे तर सेव्ह केले पूर्ण वर्षभरात. सांगू आम्ही तुम्हाला नंतर याचं काय केलं आता ह्या पैशांचा. आणि मी तुम्हाला एक हे सांगते रेंज, की ह्या रेंजमध्ये आहे, तर पंधरा ते वीस हजाराच्या याच्यात आहे रेंजमध्ये. यांना एक्सपेक्टेड होते,
पन्नास हजार.
यांची वेगळेच अलगच लेवलचे एक्सपेक्टेशन आहे. जाऊ द्या, ठीक आहे. तर आता मी आले किचनमध्ये स्वयंपाक करायला आणि आज मी बनवणार आहे डुबुक वड्यांची भाजी, जे की म्हणजे डाळीच्या पिठाची असता, काळी भाजी बनवतात त्याची. तर मग मी तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवते. कांदा, लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर, खोबरं आणि मेन इन्ग्रेडियंट टाकायचं आहे या पिठात जिरा पावडर, म्हणजे डाळीचं पीठ विथ थोडी मिरची, हळद, जिरा पावडर, मीठ आणि थोडा धने पावडर. येस, कांदा वगैरे सगळं मस्त परतून घ्यायचा. त्यानंतर अशी भाजी उकळल्यावर त्याचे आपण बेसनाचं केलं आहे ते भज्यांसारखं त्याच्यात उकळत्या भाजी टाकायचं आणि ते आपोआप शिजून फुगून वर येत. दिसतं तुम्हाला असे सगळे फुगून भाजी टाकल्यावर ते सगळे वर येतात पीस त्याचे.
भाजीसोबत खायला मी भात आणि चपाती बनवते आता. भाजी कमी गॅसवर मस्त ता झाकण ठेवून शिजून द्यायची. आता मस्त रेडी होऊन आम्ही चाललोय खाली थोडा वेळ फिरायला. Guys, welcome back to my channel. तर आज संडे आणि आमच्या मावशीने भांड्यावाला तरी सांगितलं की ते येणार नाही. मग आता रात्री लेट सांगितल्यामुळे
Just like you did karma. तुम्ही कसं ऑफिसला गेल्यावर I am not feeling well तुम्हाला आधी सांगितलं.
येस, मला तेच आठवते खरंच. जेव्हा जेव्हा पण मी आजारी असते किंवा काही मला अर्जंट असतं, आम्ही ऑफिसमध्ये सकाळी मेसेज करतो नऊ दहाला, I am not feeling well, I am taking sick leave today. तसंच मला आत्ता वाटतं की मावशी माझ्यासोबत करता, मी उद्या येणार नाही <laughs> त्या
सर्व इथंच वजाबाकी करून वर घेणार आहे देव.
खरंच. आणि मग त्याच्यामुळं आता माझे कालचे पूर्ण भांडे राहिलेले. मग आता पहिले मला सगळे भांडे आवरून मग स्वयंपाक आणि बाकी सगळं करायला लागणार आहे. आणि आमचे साहेब पण आज काही क्रिकेट बिकेट खेळायला गेले नव्हते, त्याच्यामुळे घरीच आहे सकाळपासून. पण काम ते एक बी नाही करणार हं.
कारण खेळायला नाही जाणार तर काम कसं करणार? खेळायला जर जाऊन दिलं तर मग सगळे काम करते ना माणूस.
हम्म.
त्यामुळे मी एक बी काम नाही करणार.
ठीक आहे,
बॉयकॉट, बॉयकॉटच म्हणते. <laughs>
चला मी आता आवरते. परी आता सगळं आवरून आम्ही चाललोय भाजीपाला आणायला. या होपनी की आम्हाला चांगला भाजीपाला मिळेल. तर जातो आणि आता घेऊन येतो पटकन भाजीपाला.
चल पटकन.
हो, घेऊ का हे दोन?
हम्म घेऊन टाक. Happy chocolate day.
Thank you.
Happy chocolate day. झाला सेलिब्रेट. थांबणार
मी पण नाही थांबणार. यायला नाही, मी पळून जाते म्हणजे डायरेक्ट बिल करायचं टायमाला मला लाईनवर उभा करून स्वतः हिंडते.
कार्ड तर माझंच घेऊन जाते ना बिलाला. बिलाला उभी राहा.
तुम्ही ना लई अवघड आहे बाबा.
एका रट्ट्यात आउट केलं.
आणि यांचं आता सुरू झालंय केसांना कलर करणं, आणि मी बिलकुल लावून नाही देणार.
ठीक.
कारण मला करायचं आहे स्वयंपाक. आम्ही आत्ताच आलो घेऊन बाजार आणि बाजारातून आणले आहे या मोठ्यावाल्या मिरच्या. तर मग आता यांना खायचे, तिथंच म्हणे की मिरचीचे भजे कर यांचे, तर मग आता तेच बनवते मी, चपाती आणि मिरचीचे भजे. तेल डबल ठेवले, इकडे मिरच्या पण कापून घेतले. माहीत नाही तर कसे होते, मी फर्स्ट टाइमच करते. आणि थोडे बटाट्याचे पण काढले भजी. आणि इकडे बघा माझे मिरचीचे भजे एकदम मस्त रेडी, मस्त सगळे भजे तयार आहे. आज आमच्या सोसायटीमध्ये ना गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचा कार्यक्रम आहे. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही चाललोय आता तिथं कार्यक्रमाला.
दे मोबाईल.